माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी निर्मल कुमार फडकुले सभागृह येथे संतोष अडाकूल गुरुजी यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ व पुरस्कार सोहळा अतिशय उत्साहात व आनंदमय वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आदरणीय सुनील गुरुजी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय महेश अण्णा कोठे, माननीय राजकुमार कांबळे, माननीय दीपक पांढरे, माननीय नारायण जोशी, माननीय संभाजी माने, माननीय रमेश वाडकर, माननीय शिरीष जाधव, माननीय राजू राठी, माननीय अमित शिंदे, आदरणीय वनितामा, आदरणीय आनंद हबू, माननीय नंदकुमार नाना फाटे, माननीय संगीता नानी फाटे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात ही द्वीपप्रज्वलनाने करण्यात आली. आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत व सत्कार देखील करण्यात आले.
हे यांचे अधिकारी आहेत.
आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संतोष अडाकूल गुरुजी यांच्या सेवापूर्ती गौरव समारंभानिमित्त संतोष अडाकूल गुरुजी व रजनीमा यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर Vishwachaitanya Acupressure Therapy Foundation and Research Centre व सिद्ध समाधी योग solapur यांच्या वतीने आपल्या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार वितरण सोहळा देखील संपन्न झाला. यामध्ये श्री लक्ष्मीकांत गड्डम यांना उद्योन्मुख उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्री डॉक्टर सागर फाटे यांना आरोग्यरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सौ कविता सुरेश थंबत यांना आदर्श शिक्षिका तथा मार्गदर्शिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्री राजेंद्र होटकर यांना समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्री शशिकांत बासुतकर यांना गायकरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सौ सुनीता तांबट यांना आदर्श गृहिणी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
श्रीमती दीपा मडकी मॅडम यांना ॲक्युप्रेशर तथा ॲक्युपंक्चर तज्ज्ञ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्री कृष्णा वडेर यांना उदयोन्मुख उत्कृष्ट अभियंता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यानंतर प्रमुख मान्यवरांनी आपल्या मनोगतातून आदरणीय संतोष गुरुजी यांच्याबद्दलच्या जुन्या आठवणी सांगितल्या, तसेच त्यांच्याबद्दलची आपुलकी व प्रेमभावना व्यक्त करत त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल कौतुक केले.
एक मॅग्नेटिक पर्सनॅलिटी ज्याला म्हटली जाते, ज्याच्याकडं म्हणजे ज्याच्याशी बोललं किंवा हे केलं की लगेच माणूस अट्रॅक्ट होतो, तशा प्रकारची पर्सनॅलिटी म्हणजे अडाकूल गुरुजी आहे. म्हणजे त्यांच्या प्रेमामध्ये माणूस लगेचच पडतो. त्यांचं बोलणं लागली आहे, वक्तशीरपणा आहे, कृती प्रामाणिक आहे, अध्यात्माची त्याला जोड असतेच आणि काय म्हणतात त्याला ह्युमरस नेचर, म्हणजे वेळेत म्हणजे प्रसंगातून शब्दातून ह्युमर निर्माण करण्याची त्यांची कुवत फार मोठी आहे. त्यांचे मित्रपरिवार जर बघितलं आपण तर आम्ही क्रिकेटच्या माध्यमातून, म्हणजे मी तसा इरिगेशन डिपार्टमेंटला होतो पण बाहेर कामं केलेलं असल्यामुळे गुरुजींचा माझा परिचय फारसा आला नाही. दोन हजार पंधराला ज्यावेळी मी भीमा कॅनल सर्कलला आलो त्यावेळेला गुरुजी माझ्या अंडर एका सब डिव्हिजनमध्ये होते. नेहमीप्रमाणे गुरुजी म्हणजे बोलण्यामध्ये गुरुजींचा हात कोणी पकडू शकत नाही एवढं नक्की. तुम्ही मार्क केला असेल, मगाशी ते व्यासपीठावरती ज्यावेळी बोलवलं मॅडमनी त्यांना सर म्हणजे सत्कार मूर्ती म्हणून, ते माईक हातामध्ये घेऊनच आले होते. म्हणजे माईकचा आणि त्यांचा ऋणानुबंध एवढा काय म्हणतात त्याला एवढा गाढा आहे की जिथं माईक असेल तिथं गुरुजी असतीलच असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
सरांचं नाव आम्ही लई वर्षापासून आमच्या वडिलांपासून आणि आईपासून ऐकतोय. एस एस वाय केले, त्यानंतर सराबरोबर मी असं जुळलो. तीन वर्षापूर्वी मला बॅक पेन झाला होता आणि आमचे एक मित्र आहेत डागा म्हणून शैलेश, त्यांनी मला सराचं ॲक्युप्रेशरचं ॲक्युप्रेशरचं सांगितलं आणि मी दुपारी तीन सव्वा तीनला सराकडे गेलो. सर बिल्डिंगच्या वर उभारले होते. बघितलं टायमिंग, तर टायमिंगमध्ये जमत नाही, पण त्यांनी मला बघितलं आणि विचारले काय काम आहे. सर ऐसा ऐसा तुम्हाला ऐकून आलो आहे. तर सर पाच मिनिटात खाली आले, ऑफिस खोलला, सेंटर खोलला आणि मला दहा मिनिटात ट्रे मी असं वाकून आलो होतो आणि सरांनी माझी ट्रीटमेंट केली. आणि त्यानंतर ॲक्युप्रेशर हे जे मी आता पुढचा बिझनेस यांचा बोलतो, कारण मी एक व्यापारी संघटनेचा अध्यक्ष आहे आणि मी स्वतः व्यापारी आहे. सर निवृत्त झाल्यावर ॲक्युप्रेशर सेंटर चालू केलं आहे, जे आज सगळीकडं मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि स्वतः मी ती ट्रीटमेंट नव्वद दिवस घेतली. माझे L four L five gap होता, तो सरांनी एकदम कमी करून टाकला आणि सेटिंग एकदम व्यवस्थित केलं आहे, ज्याला साईड इफेक्टची गरज नाही आहे आणि चांगल्या प्रकारे चालतो आहे. कोलेस्ट्रॉल कमी केला आहे, माझ्या बी पी शुगर कंट्रोल झाला आणि एक चांगले ट्रीटमेंट सरांनी केलं आहे. त्याच्याबरोबर हेच नाही तर सरांनी मला ते बिनधास्त जीवनशैली अनेक कार्यक्रमाला वेळोवेळी आम्हाला बोलवलं आणि प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला सोबत एक घरच्यासारखं त्यांनी वागवलं आणि आज सुद्धा आम्हाला एक बहुमान इथं दिला, त्याबद्दल मी सरांचा आभारी आहे.
एका सामान्य कुटुंबात जन्मलेले गुरुजी स्वतःच्या कर्तृत्वाने आज इतके विश्व निर्माण केलेले आहेत. संतोष गुरुजी मैंदर्गीचे सुपुत्र आहेत, मैंदर्गी भूषण आहेत, म्हणून मला मनापासून अभिनंदन अभिमान वाटतोय. मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी संतोष गुरुजींच्या संपर्कात आलो. सिद्ध समाधी योगाच्या माध्यमातून जीवन जगण्याची कला गुरुजींनी आम्हाला शिकवले. तेव्हापासून माझं जीवनच बदलून गेलं. मी आज एकाहत्तर वर्षाचा आहे, एक निरोगी जीवन जगत आहे. त्याचं संपूर्ण श्रेय गुरुजींना. तेव्हापासून आजपर्यंत, कारण मी हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे, कमीत कमी एक तास तरी मी माझ्या शरीरासाठी देतो. हे केवळ संतोष गुरुजींचा जे काही आदेश आहे, आदेश म्हणतो मी, म्हणून तुम्ही सुद्धा रोज ध्यान प्राणायामसाठी म्हणजे स्वतःच्या शरीरासाठी एक तास द्यावा असं मी सर्वांना विनंती करतो. तरच ही आजचा या कार्यक्रम एक अर्थपूर्ण होईल असं मला वाटतं.
याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आज संतोष गुरुजी तुमचा हा शेवटचा दिस खऱ्या अर्थाने गोड झालेला आहे, कारण तुमच्यावर प्रेम करणारी ही सारी मंडळी अतिशय उत्स्फूर्तपणे तुमच्या सत्काराला जमा झालेली आहे. प्रेम लाभे ना कुठेही का अशी फिर्याद खोटी, प्रेम लाभे प्रेमळाला त्याग ही त्याची कसोटी. तुम्ही या लोकांसाठी केलेला त्याग, या लोकांना केलेलं प्रेम निरपेक्ष मनाने जे केलेलं आहे ते काळाच्या कसोटीवर सिद्ध झाल्यामुळं लोक तुमच्या सत्काराला गर्दी करतात. संतोष नावातच ज्यांचा आनंद आहे, समाधान आहे, ते संतोष अडाकूल गुरुजी म्हणजे दुसरं तिसरं काही नसून ते एक आनंद यात्री आहेत असं मी म्हणेन. हा माणूस जिथं जाईल तिथं आनंद पेरतो. आणि आनंद नावाचा सिनेमा होता, त्यात राजेश खन्नाच्या तोंडी एक वाक्य आहे, तो असं म्हणतो, बाबू मोशाय, जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं, जिंदगी ऊंची होनी चाहिए. आपण येत्या काळामध्ये आपल्या सेवानिवृत्तीनंतर दीर्घायुषी व्हावं, आरोग्यदायी आयुष्य आपल्याला लाभावं असं आम्ही इतरांना म्हणतो. पण संतोष गुरुजी तुमच्या बाबतीत आम्ही त्यात थोडासा बदल करून सांगतो. तुमच्या सेवानिवृत्तीमुळे हजारोंचे दीर्घायुष्य निरोगी हो या सदिच्छा.
गुरुजींचा आणि माझा परिचय मागील वीस वर्षापासून, मागच्या वीस वर्षापासून त्यांची सगळी जीवनाची कारकीर्द मी अगदी जवळून पाहिलेली आहे. कुठलंही क्षेत्र असो, क्रिकेटचं मैदान असो किंवा ऑफिसचं कामकाज असो आणि त्यांची ही लोकांची सेवा असो, एवढा सगळ्या कामामध्ये केवळ आनंद देत कसं जगावं हे त्यांच्याकडनं आपण शिकलं पाहिजे. संतोष गुरुजी म्हणजे समस्या सोडवणारा माणूस, संतोष गुरुजी म्हणजे सगळ्यांना आनंद वाटत फिरणारा माणूस, अशी त्यांची प्रतिमा सगळ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि कुठलंही क्षेत्र असलं तरी हे अष्टपैलू व्यक्तिमत्व खूप सगळ्यांना आनंद देत आलेलं आहे. आणि ज्या माणसाने इतरांचं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य सुधारलंय त्या माणसाला आपण काय शुभेच्छा देणार? त्यांना परमेश्वरच त्यांच्या दीर्घायुष्याची नक्कीच काळजी घेत असतो. तरी पण तरी पण आपण सर्वांच्या वतीनं त्यांच्या पुढच्या दीर्घायुष्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया.
सन्मान्य विचारपीठ, आपण सर्वजण संतोष गुरुजींच्या निरोप समारंभासाठी जमलेलो आहोत. तर खरं तर हे रिटायरमेंट नाही, इथून सेकंड इनिंग त्यांची चालू होणार आहे आणि ती खूप आपल्यासाठी आनंददायी गोष्ट आहे की त्यांचा पूर्ण वेळ आपल्यासाठी मिळणार आहे. तर मी त्यांना आणि रजनी माना आमच्या मोहोळ ग्रुपकडून खूप खूप आरोग्यपूर्ण शुभेच्छा देते. आम्ही मोहोळहून जवळजवळ पस्तीस चाळीस जण आलेलो आहोत की यांनी मोहोळकरांना एवढं त्यांनी आम्हाला प्रेम दिलेलं आहे की सर्वांनाच वाटतं की गुरुजी माझे आहेत, गुरुजी माझे आहेत. गुरुजींनी मेसेज टाकला आणि बघता बघता आमच्या तीन चार गाड्या तयार झाल्या. आम्ही सर्वजण गुरुजींच्या प्रेमापोटी इथं आलेलो आहोत आणि तुम्ही सर्वजण आलेले आहेत की गुरुजींचं बोलणं एवढं आपल्याच आहे की गुरुजी कधी कुणाला परके वाटलेच नाहीत, की सर्वांना वाटते की गुरुजी माझेच आहेत आणि त्याच भावनेतून आपण सर्वजण इथे आलेलो आहोत. तर आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना आरोग्यपूर्ण शुभेच्छा देते आणि थांबते.
संतोष गुरुजीबद्दल वेगळं काही सांगण्याची गरज नाही आहे. मी ज्यावेळेस महापौर होतो, मला वाटतं त्याच वेळी त्यांची सुरुवात झाली होती एस एस वायचे क्लासेस घ्यायला. मला काही लोकांनी सांगितलं की एस एस वायच्या माध्यमातून लोक रॉ फूड खातात आणि त्यांचं हे वाढतं, काम करण्याची क्षमता वाढते वगैरे. पण ते सांगितले फार कडक आहे, त्यांना फार शिस्त लागते आणि एक मिनिट जरी लेट आला की ते मग कोणाची पर्वा करत नाहीत, हा बाहेर उभा करतात. त्यामुळे मी विचार करत होतो की महापौर असताना मी त्यांच्याकडे जावं का नाही. मी वर्षभर काही क्लास अटेंड केला नाही आणि त्यांच्याकडे काही गेलो नाही. आणि नंतर मला वाटतं चितापुरे मॅडमनी एक क्लास घेतला होता एस एस वायचा, त्यांच्या क्लासला मी गेलो, पण गुरुजींच्या क्लासला काही आलो नाही. आणि आनंद अब्बू साहेब सर सुद्धा आमचे तेव्हाच क्लास घेत होते, पण नुकतंच त्यांनी मला वाटतं त्यावेळेस बंद केलं होतं काही क्लासेस घ्यायचं.
पण नंतर जवळजवळ दहा पंधरा वर्षानंतर मग परत संतोष गुरुजींबरोबर पण वेगळा एस एस वायचा क्लास केला. आणि खरोखरच म्हणजे प्रत्येकाला कसं हे करून घ्यायचं आणि प्रत्येकाला आपलंसं कसं करायचं, कितीही मोठा माणूस असला कितीही लहान माणूस असला तर त्याला एकच ट्रीटमेंट देणं किंवा त्यांच्यामध्ये असलेले काही कलागुण आहेत ते बाहेर कसे काढता येतील ते गुरुजींकडनं शिकण्यासारखं आहे. अनेक लोक अनेकाच्या संपर्कात येतात, पण समोरच्या माणसाचे काही गुण असतात चांगली, ती बाहेर काढणं सगळ्यांनाच शक्य होत नाही. ती मला वाटतं कला अतिशय चांगली संतोष गुरुजींची आहे. आणि कुणाकडून कसं काम करून घ्यायचं हे अतिशय त्यांनी चांगलं हे केलं. मी एस एस वाय तर केलाच, पण त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या ॲडव्हान्स कोर्स पायसुद्धा मला करायला लावला आणि त्याचा मला खरोखरच फार उपयोग झाला. तर आता गुरुजीबद्दलची जी माहिती सगळ्यांनी दिली त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने काम करून घ्यायचं. सुरुवातीला म्हणजे एस एस वाय करण्याच्या आधी सुद्धा लोकांचा विरोध असताना सुद्धा लोकांना कसं पटवून ते काम करून घ्यायचं, मला वाटतं हे कलागुण त्यांच्यात आधीपासूनच आहे. म्हणजे एस एस वाय मुळे आले असं नाही आहे, तर आधीपासूनच असल्यामुळं ते त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा सगळ्या अधिकाऱ्याचे लाडके तेवढ्यासाठीच झाले. आणि कदाचित त्यामुळंच गुरुजी तुम्हाला हे एस एस वाय किंवा तुमच्या इतर ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्याला काम करण्यासाठी सगळ्याच अधिकाऱ्यांनी तुम्हाला सपोर्ट केला. अशा अनेक ह्याच्यात अनेक क्षेत्रामध्ये त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मी आहे, त्यांच्या प्रत्येक दोन तीन मला वाटतं वास्तुशांतीला सुद्धा मी त्यांच्या होतो, प्रत्येक त्यांच्या ऍक्टिव्हिटीजला मी आता त्यांच्यात वेगळा नाही आहे, मी एक त्यांचा घरचा फॅमिली मेंबर असल्यासारखाच आहे. आणि त्यामुळं एवढं त्यांनी सगळ्याला आपल्याला सगळ्यांनाच मला वाटतं ही तर जमलेले सुद्धा एक फॅमिली म्हणूनच आपण त्यांच्याकडे ह्या ठिकाणी या कार्यक्रमाला आलोय, कारण त्यांनी सगळ्याला असं जोडण्याचंच काम केलेलं आहे. आणि त्या गुरुजींना जरी आज त्यांची शासकीय नियमाप्रमाणे सेवापूर्ती होत असली तरी सुद्धा अनेकांनी जसं सांगितलं की त्यांचं कार्य खऱ्या अर्थाने एस एस वायच्या माध्यमातून असेल, ॲक्युपंक्चरच्या माध्यमातून ॲक्युपंक्चर असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी जे काम करतात त्याच्यामध्ये आध्यात्मिक असेल, ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त आता वेळ त्यांना देता येणार आहे आणि त्याचा फायदा मला वाटतं सोलापूरकरांना फार मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. त्यामुळे मी त्यांना परमेश्वराच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की त्यांना दीर्घायुष्य तर दे, निरोगी मनाची गरज नाही, कारण ते लोकांना निरोगी करतात, त्यामुळे त्यांना निरोगी ठेव असं म्हणण्यापेक्षा तेच लोक कसं निरोगी राहतील ह्याच्यासाठी ते प्रयत्न करतात. त्यामुळं त्यांना त्यांच्या हातून ह्याच्यापेक्षा सुद्धा चांगली सेवा घडो अशीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करून त्यांना मनापासून शुभेच्छा देऊन रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
आणि फार जिकिरीचं काम होतं. आलमटीतून सुद्धा पाणी आणण्याचा आपण प्रयोग केला होता त्यावेळेस, आणि सतत दडपण असायचं. अशा काळामध्ये आमचे कोरे साहेब होते, त्यांनी आम्हाला एकदा सांगितलं की अहो ते आपल्याकडे एक गुरुजी आहेत म्हणले, त्यांच्या क्लासला तुम्ही जात नाही का? मग मी आणि बाबर साहेबांनी लगेच त्यांच्याकडे हजेरी लावली आणि तिथे टेरेसवरती त्यांचे क्लास चालायचे आणि आम्ही दररोज संध्याकाळी मला वाटतं एक तासभर ते क्लास घ्यायचे ते घ्यायचे. आणि तिथं जे आम्ही बघितलं त्याच्यामध्ये तीन म्हणजे आमच्या नोकरीच्या निमित्तानं उपयोगाच्या दृष्टीने मी त्यातल्या तीन गोष्टी प्रामुख्याने मी शिकलो किंवा मी आत्मसात आणण्याचा प्रयत्न केला. पहिलं म्हणजे शरीर आणि मन याचं संतुलन. कारण आमच्याकडे कसं आहे, आपल्याकडे आहे आता बघताय आपण तुम्ही काल परवापासून कशा घटना घडताय, म्हणजे जर त्याचं मन संतुलित नसेल त्या कर्मचाऱ्याचं किंवा अधिकाऱ्याचं तर काय प्रॉब्लेम होऊ शकतो हे आपण काल एक दोन तीन दिवसात बघतोय त्या एका अपघाताच्या घटनेमुळे. त्याच्यामुळे सर्व्हिस इंडस्ट्रीजमध्ये म्हणजे शासनाच्या विशेषतः पाटबंधारे असो किंवा अन्य महसुलाचे असो, मन आणि त्या व्यक्तीचं शरीर जर प्रॉपर नसेल तर प्रॉब्लेम होतातच. मग त्याकरिता त्यांनी म्हणजे बाबा आहार कसा नैसर्गिक असावा आणि मग योग करावा आणि त्या योगाने आपलं शरीर चांगलं ठेवावं, अशा प्रकारची ती पहिली शिकवण जी ऋषी प्रभाकर गुरुजींनी नॅरेट करून दिलेली होती ती त्यांनी आम्हाला पहिल्यांदा शिकवली. दुसरे त्यांनी कारण अशा प्रकारचे प्रशासकीय काम करत असताना म्हणा किंवा शासकीय नोकरी करत असताना किंवा समाजातल्या घटकासाठी जॉब करत असताना म्हणा, एक व्यक्तिमत्व लागतं. मग ते निश्चित त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये काही पैलू किंवा काही गुण असले पाहिजे तरच ते त्याच्याकडून चांगलं कार्य होऊ शकेल. तर त्या ऋषी प्रभाकर गुरुजींनी जे त्यावेळेस सांगितलेले मला आठवतात की दोन त्यावेळेस त्यांनी व्यक्तिमत्वाचे प्रकार सांगितले होते, एक लीडर टाईप पर्सनॅलिटी आणि एक फॉलोअर टाईप पर्सनॅलिटी. म्हणजे लीडर टाईप पर्सनॅलिटी म्हणजे ती पर्सनॅलिटी किंवा ती व्यक्ती जी सर्व जबाबदाऱ्या, म्हणजे हे आपल्या नोकरीतच असं नाही सर, कुटुंबात सुद्धा सर्वांना लागू पडतं बरं का हे, की अशा प्रकारच्या जबाबदाऱ्या घेऊन खांद्यावरती आपापल्या जबाबदाऱ्या घ्यायच्या आणि उत्तरदायित्व त्याचं स्वीकारायचं. I am nobody म्हणजे मी कुणीही नाही. ह्या स्टेट कसं आहे, आपल्याला नेहमी आपण कुठल्या स्टेटमध्ये आहे ही मानसिक अवस्था असते ती फक्त. मी श्रीमंत आहे, मी गरीब आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, माझ्याकडे दोनशे एकर जमीन आहे वगैरे वगैरे, अशा प्रकारची तुमची फक्त एक मनाची भावना असते ती. जर तुम्ही I am somebody, त्याला आपण समबडी म्हणू आपण, I am somebody, हा I am somebody पेक्षा जर I am nobody म्हणून जर तुम्ही तुमचं कन्व्हर्जन करून घेतलं तर तुम्हाला कुठल्याही समस्या येत नाहीत, सगळ्या समस्याला तुम्ही उत्तर देऊ शकता.
अं,
संतोषजींबरोबर आम्ही जेव्हा जेव्हा राहतो तेव्हा खरंच खूप आनंद होतो आम्हाला त्यांच्याबद्दल. आणि ऋषी प्रभाकर गुरुजींचे पण ते खूप लाडके होते, कारण की त्यांच्या आचरणावरती त्यांनी सगळं आचरण केलेले, त्यांच्या विचारांवरती. आणि मला आता प्रकर्षाने गुरुजींची खूप आठवण येते की गुरुजींनी इतकं सुंदर ज्ञान दिलेलं आहे एस एस वायचं की अगदी लोखंडाला त्या स्पर्शाचा जसा स्पर्श व्हावा आणि त्याचं सोनं व्हावं, तर तशा पद्धतीने जे पण गुरुजींच्या संपर्कात येतात आणि ते सुवर्णमय होऊन जातात, त्यातलेच एक संतोषजी आहेत. आणि गुरुजींचं ज्ञान त्यांनी पुढे असंच चालू ठेवावं आणि त्यातून सर्वांचा खूप खूप फायदा व्हावा एवढंच बोलून मी थांबते. जय दत्त.
सो संतोषजींनी माझ्याबरोबर टीचर्स ट्रेनिंग झाल्यानंतर पण ते राहायचे. इव्हन लग्नाच्या अगोदर पण मला विचारायचे की मी त्यावेळेला म्हणायचे की डवरी घ्यायची नाही. मग संतोषजी म्हणले की तीन चार मी गुरुजी प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम? तीन चार फॅमिलीला गेलो तो पोरी बघितलं, नंतर मला रिजेक्टच केलं. म्हणजे काय प्रॉब्लेम? म्हणले की डवरी, डवरीच म्हणजे काय म्हणतात, हुंडा. ओके, हुंडा घ्यायचं नाही तुम्ही सांगितलं त्यामुळे मी घेत नाही. मग सगळ्यांना शंका यायला लागल्या, गव्हर्नमेंटची नोकरी आहे, ओके, शिकलेले इंजिनियर आहे, आणखीन हुंडा घेत नाहीये म्हणजे की काहीतरी गडबड आहे कोणामध्ये, मुलांमध्ये. मग संतोषला म्हणलं की ठीक आहे चेंज करून टाक. मग तू मागायला लागला. आता मी घेतलं का नाही मला माहित नाही.
नाही घेतले गुरु.
नाही घेतलं.
ड्रेस पण सुद्धा त्यांचाच होता, लग्नाचा ड्रेस पण त्यांचाच होता.
हा त्यांचं होतं. Okay, very good. मग त्याला ऑपरेशन होणार होतं. मग त्यांनी गुरुजी काय करायचं, ठीक आहे डोनेशन, म्हणजे की त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन सगळ्यांचे जे काय खर्च आहे ते सगळं पूर्ण त्यांनी कंप्लीट करून घेतलेले होते. ओके, आणखी मला वाटतं की लातूरला खूप मोठा प्रोग्राम त्यांनी आयोजित केलेले होते. त्यावेळेला गृहमंत्री जे होते शिवाजी शिवराज पाटील ते पण त्या होते. ओके, आणखी दिलीप देशमुख त्या ठिकाणी होते. म्हणजे कसं बरंच कार्यक्रम करत असते. आणखी मी ज्या वेळेला इकडून जात असतो बँगलोरला वगैरे, फोन केलं तर आम्ही एवढं सात जण आहोत किंवा दहा जण आहोत किंवा पन्नास जण आहोत, जेवणाचा डब्बा रेडी आलेला असतो रेल्वे स्टेशनला वगैरे असं. सो सगळ्या अँगलनं सेवा देणे, स्वतःला समर्पण करणे, ओके, हे भाव त्यांच्यामध्ये आहे. रिटायर्ड झालेलं नाहीये तरी पण आपले एक ॲज अ फॉर्मॅलिटी जे काय ज्या डिपार्टमेंटमधून ते रिटायर्ड होत आहेत त्यांनी हंड्रेड पर्सेंट तिथे सेवा दिलेला आहे. आणखीन त्यांच्या साहेब प्रत्येक वेळेला ते मला सांगायचे, हे साहेब खूप चांगलं आहे, ते मला सोबते, आणखी मी सगळं त्यांचं कार्य करतो. आणखी ते प्रत्येकाचं मला नावं सांगायचे कधी कधी, आणखी मी जास्त नाव आठवून ठेवून घेत नाही. ओके, मग त्यांना पुण्याला गेले तरी पण जाऊन ते भेटायचे. त्यांनी एकदा मला फोन केलेले, तर आमच्या साहेबने भेटायचे, गुरुजी चला माझ्याबरोबर.
मग आम्ही जाऊन त्यांना भेटायचो. सो ह्याच्यामध्ये सांगायचं तात्पर्य काय, जे रिलेशनशिप आहे, ओके, सो हा जसं साहेब ते सांगितले की लोकांकडून कार्य करून घेणे, त्यांच्याबरोबर कसं रिलेशनशिप मेंटेन करणं ते कायम त्यांच्यामध्ये आहे. सो मी असंच गुरुचरणी प्रार्थना करतो की जे काय त्यांनी सेवा दिलेलं आहे, तसंच एक वेगळं अँगलला सेवा दिलेली आहे, म्हणजे की ते पाणी पुरवठा करत होते. दुसरे एक साहेब सांगितले की गरीब लोकांना पण ते दिलं गेले. सो आता त्यांनी नवीन ऑलरेडी सुरू केलेले, ह्याला आपण म्हणतो ज्ञानगंगा. ओके, ज्ञानगंगा ह्याचा प्रवाह चालू आहे, असंच ते वाटप करून धरून देत, आणखीन असंच त्यांचा प्रवाह वाढत राहू देत. आणखीन सर्वांना शारीरिक, मानसिक, सामाजिक ऐश्वर्यापासून, रिलेशनशिपपासून जे काय कुणाकुणाच्या अडचणी आहेत ते सगळं पूर्ण करून देत, पूर्ण करायची क्षमता त्यांच्यामध्ये अजूनही सातत्य राहून देत, असं गुरुचरणी प्रार्थना करून मी इथं दोन संपतो. Thank you.
जय गुरुदेव. बरेच जण सर्व काही बोलले, माझ्याकडे काय आता बोलायचं शिल्लक नाही राहिलं. जेव्हा लग्न करून आले त्यावेळेस फर्स्ट कुठे घेऊन गेले असतील तर त्यांनी मला अण्णा हजारेंकडे घेऊन गेले. आणि मी तिकडनं आल्यावर आमच्या माहेरी वगैरे सांगितलं, कुठे गेलते म्हणे फिरायला, तर ते म्हणाले, मी म्हणाले अण्णा हजारेंकडे. ते सगळेजण मला इतके हसले, काय तू तुझ्या नवऱ्याला थोडं पण नाही केली का म्हणून. पण खरंच त्यांच्याकडनं मला खूप काही शिकायला पण मिळालं आणि जगायला पण मिळालं. सगळं आई वडिलांचं प्रेम, भावाचं जे काही नाते आहे ते सगळं त्यांनी मला खूप भरभरून दिलं. इतके वर्ष झाले असं वाटतच नाही मला. जेव्हा मी लग्न करून आले ह्याचं काही संस्कृतीचं माझ्याकडे काही पण ज्ञान नव्हतं किंवा माहीतच नव्हतं. नंतर सुनील गुरुजी भेटले मला. जस्ट आमचं एक महिन्याने, त्यांचं एक महिना आधी लग्न झालं आणि आमचं नंतर झालं. मग गुरुजी मला विचारले, सुनील गुरुजी तुला त्रास देतो का, काय काय रागवतो का? तर मी म्हटलं हो, मला ना त्रास देत नाही, पण मी जे काही भाजी करते ना त्याच्यात मला सवय होती की कांदा लसूण असं घालायचे. मी घातले ना ते मला रागवायचे. म्हणलं मी गुरुजींना बोलले, सुनील गुरुजी. मग सुनील गुरुजी मला विचारले काय काय येतं, बघ आमच्याकडं खूप लोकं येतात, पन्नास जणांचं जेवण करावं लागेल. हो करेल म्हटलं मी. म्हणजे जस्ट असं माझं जिकडे मी आईवडिलांकडे राहिले तिथे असं सगळ्यांसमोर बोलण्याचं माझं हे आत्मविश्वास नव्हता. पण जेव्हा एस एस वाय केलं त्यामुळे माझ्यामध्ये खूप बदल झाले.
खूप मला म्हणजे जस्ट शब्दात सांगता येत नाही तेवढं सगळं मला संतोष गुरुजींनी दिलं. जिथे जिथे जे जे माझं काही कमी होतं ते त्यांनी मला कधीच जाणीव करून दिली नाही. जय गुरुदेव.
शांतता आणि समजून घेण्याची मनोवृत्ती खूप छान आहे. ओके, तिच्या ह्या स्वभावामुळे मी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पळत राहिलो, काम करत राहिलो. त्या पाठीशी तिचं खूप मोठं सहकार्य आहे. कारण काय, सगळ्यात पॉवरफुल व्यक्ती जगामध्ये कोण म्हणजे एकच एक व्यक्ती असते, ती म्हणजे ती म्हणजे ती म्हणजे बायको. बायको कधी कधी चुकून आपण म्हणतो सायको, पण ती नसते सायको, ती असते बायको. तर आपलं भाग्य लागतं की आपल्या स्वभावाला जुळणारी आणि आपल्या स्वभावाला समजून घेणारी बायको भेटणं म्हणजे ते भाग्यच लागतं. आणि त्या भाग्यवान पुरुषामधला मी एक पुरुष आहे, नाही का? बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं, प्रत्येक पुरुषाच्या प्रत्येक पुरुषाच्या पाठीशी एक स्त्री असते, ती स्त्रीने बायको असते. आणि आज मी जे काही मिळवलं वेगळ्या क्षेत्रामध्ये तर ते रजनीमामुळेच आहे, म्हणून तिच्या नावाने सगळं करून टाकलो. तुम्हाला पण छानपणे जगायचं असेल, मस्त राहायचं असेल, दोनच सिक्रेट सांगतो. एक म्हणजे सगळं बायकोच्या नावाने करायचा, दुसरं म्हणजे माहेरच्या लोकांना कधी नाव ठेवायचं नाही. एवढं तुम्ही पालन पोषण केला तर तुम्ही जिंकला म्हणायचं, आणि ते जिंकलेले व्यक्ती तुम्हाला आज दिसतोय. नोकरीच्या पहिल्या दिवशी ज्या उमेदीने, ज्या उत्साहाने मी गेलो, आज पण ते उत्साह माझ्यामध्ये टिकून आहे. त्याचं श्रेय सगळं रजनीमाला जाते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.